नमस्कार, माझे नाव आराध्या श्याम रावले आहे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. मी हे दोन तीन दिवसात पुस्तक वाचले आहे. हे हे पुस्तक खूप छान आहे. या पुस्तकाचे नाव लोकमान्य टिळक असे आहे. या पुस्तकाचे लेखक ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर भिडंग असे आहे. हे पुस्तक खूप छान आहे. हे पुस्तक मला खूप आवडलं आणि या पुस्तकामध्ये लोकमान्य टिळक यांचा जन्म व बालपण हे सुद्धा दिलेले आहे. त्यांचा जन्म जन्म हे खूप छान छान होता आणि त्यांचा जन्म हे खूप छान होते. त्यांना लोकमान्य टिळक रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील चिक चिक चिखल चिखलदारी चिखलदरी हे गाव होते. त्या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांचा जन्म तेवीस जु त्यांचा जन्म त्यांचा जन्म तेवीस जुलै तेवीस जुलै अठराशे अठराशे छप्पन रोजी झाला. त्यांच्या त्यांचे नाव त्याचे नाव केशव असे होते. पण त्यांना त्यांना खूप सारे लोके असे म्हणत लोके असे म्हणत होते की याचे नाव केशव नाही, बाळ आहे. यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर बाळ गंगाधर टिळक बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यां त्यांच्या त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर गंगाधर पंत असे होते. गंगाधर पंत हे खूप गंगाधर पंत हे खूप छान होते. आणि लोकमान्य टिळक लोकमान्य टिळक यांना यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते आणि पार त्यांच्या आईचे पूर्ण नाव त्यांच्या आईचे पूर्ण नाव पार्वतीबाई त्यांच्या आईचे नाव पूर्ण नाव बा पार्वतीबाई गंगा गं गंगाधर पंत टिळक असे होते. आणि गंगाधर पंत हे खूप चांगले होते आणि ते प्रामाणिक प्रामाणिक होते. आणि लोकमान्य टिळक हे सुद्धा खूप म्हणजेच खूप असे खूप चांगले होते. आणि त्यांचा जन्मही चिखल त्यांचा जन्म चिखलदरा इथे झाला. चिखलदरा चिखलगावी चिखलगावी झाला आणि त्यांच्या त्यांना त्यांचे नाव बाळ असे पडले, पण त्यांचे खरे नाव केशव गंगाधर टिळक केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांना सर्वजण बाळ बाळ म्हणून ओळख ओळख ओळखता ओळख ओळख होती त्यांची, सर्वांना ओळख होती. त्यांना खूप म खूप सारे म्हणत होते की बाळ टिळक, बाळ टिळक असे म्हणत होते. त्यांना त्यांना खूप शिकायची इच्छा नव्हती, पण त्यां त्यांचे वडील म्हणाले की त्यांचे वडील म्हणाले की मी तुला खूप शिकवणार. पण लोकमान्य टिळक म्हणाले, मी नाही लोकमान्य टिळक म्हणाले, मी नाही शि मला नाही शिकायचं. पण मग ते त्यांनी आग्रह केला त्यांनी आग्रह केला. नंतर मग त्यांना त्यांचे वडील म्हणाले, मी तुला कॉलेजमध्ये टाकतो मी तुला कॉलेजमध्ये टाकतो. आणि त्यांची आईसुद्धा म्हणाली. मग त्यांचे नाव शाळेत बाळ त्यांचे शाळेत नाव बाळ टि बाळ गंगाधर बाळ गंगाधर टिळक असे पडले. त्यांना खूप त्यांचे वडील त्यांचे वडीलसुद्धा म्हणत होते. मग सर्वजण त्यांना बाळ टिळक असेच असे म्हणू लागले आणि त्यांचा ते खूप ते खूप छा ते खूप म्हणजे खूप छान होते आणि ते खूप छान होते आणि ते त्यांची आईसुद्धा खूप छान होती. त्यांना त्यांना शाळेत त्यांना शाळेत शिका शिकायचं नव्हतं, पण त्यांचे वडील खूप आग्रह करू लागले, पण ते नंतर शिकले नाही. आणि त्यांचे वडील म्हणले, मी तुला मी तुला कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन देतो. पण लोकमान्य टिळक म्हणाले की मला नाही मला नाही ॲडमिशन घ्यायचं. पण मग त्यांनी त्यांनी खूप अभ्यास केला आणि मग ते खूप त्यांचे वडील खूप काम करत होते काम करत होते. त्याची त्यांची मम्मी खूप क कष्ट करत होती. त्यांचे वडील खूप कष्ट करत होते. धन्यवाद.